नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये वर्ग 2ची जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. महाराष्ट्रामधले म्हणजेच राज्यातील 55,000 हेक्टर क्षेत्र जे वर्ग 2 मध्ये होतं ते आता वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. यामध्ये मराठवाड्यातील संभाजीनगर असेल किंवा धाराशिव असेल किंवा जालना असेल, बीड असेल असे जिल्हे यामध्ये समावेश करण्यात आलेले आहेत. तर या संदर्भातलं संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कशा प्रकारे ही जमीन वर्ग 2ची वर्ग 1 मध्ये होणार आहे संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही बघू शकता यामध्ये मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याचा हा निर्णय आहे. यामध्ये मराठवाडा विभागातील मोठ्या प्रमाणावर खालसा झालेल्या वर्ग 2च्या इमानी व देवस्थानच्या जमिनी वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये आणण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यामुळे अनेक वर्षापासून मागणी पूर्ण होणार आहे. यामध्ये लाखो नागरिकांना दिलासा मिळणार आहे. या जमिनी मूळ मालकाला मिळणार आहेत. या संदर्भातचे प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्याचा आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. यामुळे 60 वर्षापासून प्रलंबित प्रश्न निकाली निघणार आहे. मुख्यमंत्री असताना श्री फडणवीस यांनी अशाच प्रकारचा निर्णय विदर्भासाठी घेतला होता आणि लाखो शेतकऱ्यांना कसत असलेल्या जमिनीची मालकी हक्क मिळाला होता. आता मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामधील या जमिनीबाबत विविध समस्या निर्माण झाल्या होत्या. याचा विचार करून खालसा झालेल्या इनामी जमीन वर्ग 1 करण्याचा निर्णय आज उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेला आहे. बैठकीत घेण्यात आलेला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात पुढाकार देखील घेतला होता. आता मराठवाड्यातील साधारण 13,803 हेक्टर इतक्या मदमाक्ष जमीन आहेत. मराठवाड्यातील मदतमाश इनाम जमिनीची हस्तांतरण करण्यासाठी व परवानगीशिवाय झालेल्या हस्तांतरणे नियमित करून सदर जमिनीचा दर्जा वर्ग 1 करण्यासाठी सन 2015मध्ये नजराण्याची 50% रक्कम शासनाने निश्चित केली होती. तथापि ही रक्कम जास्त असल्याने हस्तांतरण नियमित करण्यासाठी कमी प्रमाणात प्रतिसाद मिळत होता. त्यामुळे नजराणा रक्कम कमी करण्याची मराठवाड्यातील अनेक लोकप्रतिनिधीची मागणी होती. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मदतमाश जमिनीचे हस्तांतरण करण्यासाठी नजल जमिनीचे हस्तांतरण नियमित करण्याबाबत शासनाने यापूर्वी निर्णय घेतलेला होता. तसंच मदतमाश जमिनीच्या हस्तांतरण करण्याकरता बाजार मूल्य म्हणजेच बाजार मूल्य 5% दराने नजराणा आकारण्यात यावा, याकरिता सदर प्रस्ताव लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर निर्णयात ठेवण्यात यावा असे निदर्शन उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी दिले आहेत. तर यामध्ये आता जर बघायला गेलं तर 100% नजराणा रकमेवरील 40% रक्कम देवस्थानाच्या कायमस्वरूपी देखलाभीकरता देण्यात येणार असून 20% रक्कम देवस्थानाच्या आचारसाठी देण्यात येणार आहे. तर उर्वरित 40% रक्कम शासनाकडे जमा करण्यात येईल. तर सदर निर्णयामुळे आता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये जवळपास 55,000 हेक्टर जमीन खुल्या होणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हे छोटंसं अपडेट होतं. यामध्ये वर्ग 2ची जमीन वर्ग 1मध्ये करण्याचा निर्णय काल म्हणजे 30 जुलै रोजी झालेला आहे. तर अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.